जय श्रीराम. अनेक लोकांना वाटतं की रामायण हे काल्पनिक आहे, पण रामायणातील पाऊल खुणा आपल्याला आजही पाहायला मिळतात. त्या गोष्टी खरंच घडल्या आहेत याचे पुरावे देणारे ठिकाणे आजही आपल्याला पाहायला मिळतात. अशा काही चमत्कारिक आणि इतिहासाच्या आठवणी ताज्या करून देणाऱ्या गोष्टी वर्षानुवर्ष जिवंत असून आपल्याला जणू त्या काळाची साक्ष देत उभ्या आहेत. आज आपण रामायणातील अशाच एका ठिकाणाला भेट देणार आहोत, जिथे सीतामाईला रावणापासून वाचवण्यास प्रयत्न केलेल्या जटायूचे दुर्मिळ मंदिर आहे. या मंदिराचे नाव आहे सर्वतीर्थ जटायु मंदिर. श्री रामचंद्र प्रभू हे विष्णूंचे अवतार होते. त्याचप्रमाणे त्यांची पत्नी सीतामाई ह्या लक्ष्मी देवीचा अवतार होत्या. देवांचा अवतार असूनही रामाला वनवास चुकला नाही. त्यामुळे सीतामाई सुद्धा रामासोबत चौदा वर्ष वनवासाला गेली आणि एका दिवशी त्यांच्यासोबत एक विपरीत घटना घडली. या वनवासात रावणाने सीतामाईंचे हरण केले आणि पुष्पक विमानाने रावण सीतामाईंना घेऊन जात असताना जटायु म्हणजेच गिधाड पक्षी याने सीतामाईंना वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु रावणाने जटायूचा एक पंख कापला आणि जटायु जमिनीवर कोसळला. जखमी अवस्थेत पडलेला जटायूचे आक्रोश ऐकून श्रीराम तेथे आले. त्यानंतर जटायूने घडलेली घटना श्री प्रभू यांना सांगितली. प्रभू रामचंद्रांनी याच ठिकाणी जमिनीत एक बाण मारला आणि त्यातून निर्माण झालेले पाणी जटायूला पाजले. ते पाजल्यानंतर जटायूने आपले प्राण रामाच्या मांडीवरच सोडले. रामायणातील ही जटायूंची कथा ज्या ठिकाणी घडली असे सांगितले जाते ते स्थान म्हणजे नाशिक जिल्ह्यातील टाकेद तीर्थ होय. येथे पक्षी रूपातील जटायूसुद्धा देवत्व प्रकट करून गेला, याचे उत्तम उदाहरण आहे. मित्रांनो, या मंदिराच्या परिसरात तीन शिवलिंग आहेत. त्यापैकी मधलं शिवलिंग हे एक वैशिष्ट्यच, कारण मधले शिवलिंगाचं लिंग हे पृथ्वीच्या गर्भात आहे. असे म्हणतात की ते लिंग जर आपण आपल्या हाताने काढलं तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. आजूबाजूचा परिसर इतका सुंदर आणि शांत आहे की आपल्याला इथे आल्यानंतर थोडा वेळ तरी बसून नमन करावंसं वाटतं. तर मित्रांनो, हा होता सर्वतीर्थ जटायु मंदिर, जे आहे नाशिक जिल्ह्यामधील टाकेद या गावामध्ये. मित्रांनो, ह्या मंदिराला नक्की भेट द्या, आपल्याला खूप बरं वाटेल. रामायणातील एक पाऊल खूण म्हटलं तरी चालेल किंवा रामाच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. इथे जर आपण जर आपण शिर्डी किंवा नाशिकला मुंबईहून येत असाल तर घोटी मार्गे अगदी हाकेच्या अंतरावर हे टाकेद गाव आहे. आपण नक्की इथं भेट द्या. भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घेतो आता आपली रजा. बोला प्रभू रामचंद्र की जय.